नमस्ते देवी और सज्जनो, Asha Tai's Recipe मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. संध्याकाळच्या वेळेस किंवा कधी चटपटीत खमंग असं खाण्याची इच्छा झाली, 3-4 बटाटे घ्यायचे, बटाट्याची वरची साल काढून घ्यायची. बटाट्याची साल काढून बटाट्याला छान धुवून घ्यायचं आहे. तर याला अशा ग्रेटरने ग्रेट करून घ्यायचे आहेत. असं जाड होलवाल्याने ग्रेट करून घ्यायचं आहे. ग्रेट केल्याच्या नंतर आलूचे असे लच्छे झालेले आहेत. त्याच्यामध्ये टाकायचा एक बारीक कापलेला कांदा, हिरवी कोथिंबीर, अर्धा चम्मच टाकायचं जिरं, चवीप्रमाणे टाकायचं आहे मीठ, कलरसाठी थोडीशी हळद, 1 चम्मच टाकायची लाल मिरची पावडर. लाल मिरची आवडत नसेल तर हिरवी मिरची पण टाकू शकता. 1 पिंच टाकायचा हिंग, 1 चम्मच टाकायचा आहे बेसन आणि 1 चम्मच टाकायचा आहे तांदळाचं पीठ कुरकुरीत होण्यासाठी. जशी बेसनाची गरज पडली तसं बेसन टाकायचं आहे. त्याला हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. लच्छे थोडे जॉईंट होऊन नाही राहिले, 1 चम्मच बेसन अजून टाकायचं आहे. बेसनाला मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पाणी पण टाकायचं आहे, म्हणजे बेसन छान मिक्स होते. आता हे छान मिक्स झालेलं आहे. असे कुरकुरीत भजे बनवून घ्यायचे आहे. तेल गरम झालेलंच आहे, त्याच्यामध्ये छोटे छोटे भजे बनवून घ्यायचे आहे. उलट पलट करून भज्यांना छान फ्राय करून घ्यायचं आहे. खमंग कुरकुरीत अशी 5 मिनिटात भजी तयार होतात. कधी बटाटे घरामध्ये असले तर बटाट्याला किसून हे भजे बनवू शकता.
तर छान फ्राय झालेले आहेत, काढून घेऊया. आणि बाकी राहिलेली भजी अशीच फ्राय करून घ्यायची आहे. तर बघा छान असे भजी झालेले आहेत आणि तेलकट अजिबात झालेले नाहीत. तर या भज्यांना हिरव्या चटणीसोबत खाऊ शकता, दह्यासोबत खाऊ शकता आणि असे खाल्ले तर खूप छानच आहेत. अजून तर हे चहासोबत खाण्यासाठी भजे कसे वाटले कमेंटमध्ये जरूर सांगा. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर मग चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.